भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादीचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळया मामा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र महाविकास आघाडीतील घटक असलेल्या काँग्रेस पक्षाचे ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आणि इच्छुक उमेदवार दयानंद चोरगे यांनी आमची महाविकास आघाडी असली तरी राष्ट्रवादीने या मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करताना काँग्रेसला विश्वासात घेतलेले नसल्याचा धक्कादायक आरोप केला आहे. त्यांच्या या आरोपानंतर महाविकास आघाडीत सुद्धा जागा वाटपवरून वाद सुरू आहेत हेच उघड झाले आहे. बाळया मामाची उमेदवारी जाहीर होताच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी राष्ट्रवादीने आपल्याला विश्वासात न घेता ही जागा घोषित केल्याचे म्हटले आहे. ज्याप्रमाणे महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे यांनी सांगलीची जागा दोन्ही काँग्रेसला विश्वासात न घेता जाहीर केली, त्याचप्रमाणे भिवंडी लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीने काँग्रेसला विश्वासात न घेता जाहीर केली आहे. भिवंडीत राष्ट्रवादी नाही. या मतदारसंघ काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून 9 वेळा काँग्रेसचे उमेदवार निवडून आले आहे. दामू शिंगळापासून सुरेश टावरेंपर्यंत विजयाचा इतिहास आहे. राष्ट्रवादीने त्यांचा निर्णय मागे न घेतल्यास मी अपक्ष उमेदवार निवडणूक अर्ज दाखल करणार असल्याचे चोरगे यांनी सांगितले. चोरगे यांनी केलेल्या आरोपानंतर तसेच त्यांच्या इशाऱ्यानंतर या मतदारसंघात महाविकास आघाडीतून बंडखोरी होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या वादावर आणि बंडखोरीस थांबविण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते काय करतात हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल.
उपस्थित आहे, त्याबद्दल मी हार्दिक तुमचं अभिनंदन करतो. काँग्रेसतर्फे भिवंडी लोकसभेसाठी बाल्या मामा म्हात्रे यांचं नाव घोषित केलं. हे आमच्या वरिष्ठांनी त्याला मान्यता न देता हे नाव घोषित केलेलं आहे. त्याला आमचे भिवंडीचे सर्व लोक वर्षानुवर्ष इथे काँग्रेस पक्ष लढत आलेला आहे.
या जिल्ह्यातील सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष व महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी म्हणजे सचिव असतील महाराष्ट्राचे, महाराष्ट्र या सर्व इथे उपलब्ध आहेत. आणि या लोकसभा क्षेत्रामध्ये जी लोकसभा क्षेत्र जो भिवंडी ग्रामीण हा काँग्रेसने बालेकिल्ला जिंकलेला आहे. मध्यंतरी हा जो लोकसभा क्षेत्र आहे तो मोदी सर्व कार्यकर्त्यांनी इथे जमलेल्या सगळ्या नेत्यांनी हा सर्व बालेकिल्ला आम्ही बांधून घेतलेला आहे आणि आम्ही जिंकणार आहे. यासाठी आमची मागणी आहे की भिवंडी लोकसभा क्षेत्र काँग्रेस पक्ष सक्षम असून काँग्रेस पक्षालाच उमेदवारी मिळाली पाहिजे, ही आमची प्रथम मागणी आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्र आम्ही गेल्या 2019ला 3,67,000 मतं घेऊन, पण आजच्या कंडिशनला आमच्या समोर या या लोकसभा क्षेत्रातील मुस्लिम, दलित, आगरी, कुणबी, आदिवासी व ओबीसी समाजातील बहु ही निवडणूक आम्ही जिंकणार आहेत. आम्हाला या लोकसभा क्षेत्रामध्ये निष्ठावंत काँग्रेसी असलेले माननीय सुरेशजी टावरे साहेब यांच्या माध्यमातून दोन नावं आम्ही सर्व संमतीने आम्ही काँग्रेस पक्षाला देत आहेत, जे आमच्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि एक आनंदाची गोष्ट वाटते का इथे ते पण अर्धा एक तासाच्या शॉर्ट नोटीस मध्ये सर्व इथे उपस्थित आहे, त्याबद्दल मी हार्दिक तुमचं अभिनंदन करतो. काँग्रेसतर्फे भिवंडी लोकसभेसाठी बाल्या मामा म्हात्रे यांचं नाव घोषित केलं. हे आमच्या वरिष्ठांनी त्याला मान्यता न देता हे नाव घोषित केलेलं आहे. त्याला आमचे भिवंडीचे सर्व लोक वर्षानुवर्ष इथे काँग्रेस पक्ष लढत आलेला आहे.
जे राष्ट्रवादीकडून जे काल पवार गटातून जी उमेदवारी जाहीर झालेली आहे ती काही महाविकास आघाडीची उमेदवारी नाही जाहीर झाली, कारण ज्या वेळेला ती जाहीर जेव्हा झाली त्या वेळेला आमचे वरिष्ठ, आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याशी फोनवर चर्चा केली. त्यांनी सांगितलं आम्हाला कुठल्याही प्रकारचे विचारात न घेता, आम्हाला कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता ही उमेदवार जाहीर झालेली आहे. त्याच वेळेला मला समजलं की ज्या वेळेला सांगलीची जागा ज्या वेळेला काँग्रेस पक्षाला विचारात न घेता शिवसेनेने जी जाहीर केली, अशाच पद्धतीने ही भिवंडीची सुद्धा जागा ही आम्हाला विश्वासात न घेता जाहीर केलेली आहे. हे खरं तर काँग्रेस जी राष्ट्रवादींनी ही जागा जी जाहीर केली अत्यंत चुकीची आहे, कारण या ठिकाणी राष्ट्रवादीचा कुठला अस्तित्व नाही आहे आणि पारंपरिक जागा काँग्रेस पक्षाची आहे. या ठिकाणी 9 वेळा खासदार काँग्रेस पक्षाचा निवडून आलेला आहे. शिंगडासाहेब, स्वर्गीय आमचे दामू शिंगडासाहेब या ठिकाणी जवळपास 6 वेळा निवडून आलेले आहेत. आमचे लहानू शिडवाकोम या ठिकाणी निवडून आलेले होते, शंकरनम या ठिकाणी निवडून आलेले होते. 2009मध्ये सुरेश टावरे साहेब या ठिकाणी निवडून आले होते. देश स्वतंत्र झाल्यापासून या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा उमेदवार 9 वेळा निवडून आली. जागा ही पारंपरिक जागा आहे, ही काँग्रेस पक्षाची जागा आहे आणि या ठिकाणी जर दावा असेल तर काँग्रेस पक्षाचा दावा असेल, आमचा दावा असेल आणि या ठिकाणी आम्हाला 100% काँग्रेस पक्ष न्याय देईल आणि या ठिकाणी आम्ही 100% निवडणूक लढणार आहोत.
जर नाही दिला तर तुम्ही अपक्ष लढणार असं चर्चा आहे.
तुम्हाला कालच सांगितली, जर आम्हाला पक्षांनी जर सांगितलं की मैत्रीपूर्ण निवडणूक लढा तर आम्ही मैत्रीपूर्ण निवडणूक लढायला सुद्धा तयार आहोत. आणि जर पक्षांनी जर जागा अधिकृत सोडली तर या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी जर माझ्या सांगितलं की अपक्ष निवडणूक लढवायचं तर अपक्ष निवडणूक लढ.